आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेचे हे पत्र शाळेमधील विद्यार्थ्यांच्या माहितीच्या संदर्भातलं आहे. त्याच्यामुळे मुख्याध्यापक, शिक्षक आणि शाळांच्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती या पत्रातून आपल्याला मिळणार आहे. हे पत्र आहे पंधरा मे दोन हजार चोवीस. समग्र शिक्षा अभियानांतर्गत महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचं हे पत्र राज्यातील माननीय शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठवलेलं आहे. या पत्राचा नेमका आशय काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजच्या या पत्राचा विषय आहे UDISE Plus सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस स्टुडंट पोर्टलमधील विद्यार्थ्यांची माहिती दुरुस्त करण्याबाबत. पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयान्वये कळविण्यात येते की दिनांक पंधरा पाच दोन हजार चोवीस रोजीच्या UDISE Plus प्रणालीमधील अहवालानुसार स्टुडंट पोर्टलमध्ये काही विद्यार्थ्यांच्या माहितीमध्ये त्रुटी आढळून आल्या आहेत. त्यात विद्यार्थ्यांचे जन्मदिनांक अचूक नोंदविलेले नाही व काही विद्यार्थ्यांचे लिंग अचूक नोंदवलेले नाही. या दोन्ही बाबींची दुरुस्ती संबंधित शाळांकडून करून घेणे आवश्यक आहे. तसेच ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी प्रवेश घेतलेल्या शाळांमध्ये नोंदविणे व विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिडेशन पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. यासाठी UDISE प्रणालीच्या स्टुडंट पोर्टलमध्ये माहिती अद्ययावत करण्याची सुविधा दिनांक अठरा पाच दोन हजार चोवीसपर्यंत उपलब्ध करून देण्यात आली आहे. तरी केंद्र शासनाला विद्यार्थ्यांची माहिती अचूक उपलब्ध करून देण्यासाठी आपल्या स्तरावरून आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी. सोबत UDISE प्रणालीमधील शाळानिहाय अहवालसुद्धा जोडलेला आहे. असं हे माननीय राज्य प्रकल्प संचालक साहेबांचं महत्त्वाचं असं पत्र आहे. शाळांसाठी आणि शाळेमधल्या विद्यार्थ्यांच्या संदर्भातलं हे महत्त्वाचं पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.